श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपल्या KrupaTyaSwamirayachi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपण आपल्या घराच्या दारावर, मुख्य दरवाजावर, सभोवतालच्या भिंतीवर शुभ शुभ आणि लाभ असे लिहितो. हे आपण का लिहितो आणि याचा गणपतीशी काय संबंध आहे हे या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. याबद्दलची थोडक्यात माहिती म्हणजे मला जी माहीत असलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपले संकट हरणारे, आपल्याला सुख देणारे आणि बुद्धीची देवता असलेले श्री गणपती यांची दोन मुले म्हणजे शुभ आणि लाभ. महादेवाचे पुत्र श्री गणेशा यांचे लग्न प्रजापती विश्वकर्मा यांच्या दोन्ही मुली रिद्धी आणि सिद्धीशी झाले होते. सिद्धीपासून शुभ किंवा क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाचे अशी दोन मुले झाली. लोकपरंपरेत यांना शुभ आणि लाभ म्हणतात. गणेश पुराणानुसार शुभ आणि लाभाला केश आणि लाभ या नावाने देखील ओळखले जाते. आता आपण सिद्धी या शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. बुद्धी ज्याला हिंदी भाषेत शुभ म्हणतात, त्या त्याचप्रमाणे सिद्धी शब्दाचा अर्थ आहे आध्यात्मिक शक्तीची पूर्णता म्हणजे लाभ. आता शुभ आणि लाभाची मुले म्हणजे शास्त्रामध्ये तुष्टी आणि पुष्टीला गणपतीच्या सून असे म्हटले आहे. श्री गणेशाचे नातवंड आमोद आणि प्रमोद आहे. मान्यतेनुसार गणपतीची एक संतोषी नावाची मुलगी देखील होती. संतोषी मातेच्या वैभवाबद्दल आपल्या सर्वांना तर माहीतच असणार. शुक्रवार तिचा दिवस आहे आणि या दिवशी उपवासही केला जातो. जेव्हा आपण एखादा चौघडिया किंवा मुहूर्त बघतो तेव्हा अमृत व्यतिरिक्त शुभ आणि लाभ यांना महत्त्वपूर्ण मानले जाते. आपण दरवाजावर श्री गणेशाच्या मुलांची नावे आपण स्वस्तिकाच्या उजव्या आणि डाव्या बाजूस लिहितो. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक मुख्य दाराच्या मध्यभागी आणि शुभ लाभ डाव्या उजव्या बाजूस लिहितात. स्वस्तिकाच्या दोन्ही वेगवेगळ्या रेषा गणपतीच्या दोन्ही पत्नी रिद्धी आणि सिद्धीला दर्शवतात. घराच्या बाहेर शुभ लाभ लिहिण्याचा अर्थ असा आहे की आमच्या घरात सुख आणि समृद्धी कायम राहो. लाभ लिहिण्यामागील भावना अशी आहे की आम्ही देवाला प्रार्थना करतो की आमच्या घरात उत्पन्न आणि संपत्ती वाढतच राहो, त्याचा आम्हाला फायदा मिळत राहो.
आता महत्त्वाचं म्हणजे शुभ आणि लाभ हे शक्तीचे प्रतीक आहे. गणेश आणि रिद्धी म्हण गणेशाचा अर्थ बुद्धी आणि रिद्धीचा अर्थ होतो ज्ञान, यांचा मिळून अर्थ शुभ असा होतो. गणेश आणि सिद्धी म्हणजेच लाभ असा याचा अर्थ होतो. आपल्या घरात सुख समृद्धी ही कायम नांदावी आणि आपल्या घरात घर हे ऐश्वर भरभराटीने भरून जावे. कोणतीही संकटे, कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्या घरात येऊ नये, सकारात्मक वातावरण तयार व्हावे यासाठी प्रत्येक घरात प्रत्येक दरवाजावर शुभ आणि लाभ असे लिहितात. आणि शुभ आणि लाभाच्या मध्ये स्वस्तिकचे चिन्ह काढून त्याच्या बाजूला दोन रेषा दि दिल्या जातात. त्यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर नक्की शुभ आणि लाभ या हे लिहून स्वस्तिकचे चिन्ह काढायचे आहे. चला तर मग स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल, माझा आवाज जर पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल चालू करा आणि सगळ्यांनी एकदा म्हणा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.